भारतीय जनता पार्टीचा पार्टीचा दादा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
माजी सरपंच सांडू मोरे यांना विनंती आहे की आपण गणेश बापू फुके, जिल्हा परिषद सदस्य यांचं स्वागत करावं.
करतो. जोरदार टाळ्या वाजून आपण या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं स्वागत करावं. तदनंतर आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून नारायणजी कुचे साहेब हा महत्त्वपूर्ण विकासाचा टप्पा आज ज्यांच्या हस्ते होणार होता, केंद्रीय मंत्री नामदार शकले नाही, त्यामुळे आज हा कार्यक्रम आदरणीय भाऊ आणि कुचे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. सर्वप्रथम निश्चितपणे या ठिकाणी अतिथी देवो भव सन्माननीय आमदार संतोष पाटील दानवे आदरणीय भाऊ आणि कुचे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी वालसा खालसा येथील सकल भोई समाज ज्येष्ठ नागरिकाच्या स्वागतानंतर आपण महत्त्वपूर्ण आहे, कारण या सर्व आघाड्यांचे पदाधिकारी यांना विनंती आहे, वालसा खालसा यांनी तयार राहायचं आहे. यांचं स्वागत संपलं, ते स्टेजच्या खाली आले की आपण वर यायचं आहे. दूध उत्पादक शेतकरी वालसा खालसा आहे, ग्रामपंचायत वालसा खालसा सरपंच उप.
या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर सन्माननीय नंदकिशोर घुले हे या ठिकाणी खूप खूप स्वागत आहे. त्यांचं स्वागत आहे. घुले साहेब समोर या. ठीक आहे. आजच्या या भूमिपूजन सोहळ्याच्या स्वागत.
कधीही जर आलो राजकारणाच्या व्यतिरिक्त, जर मौतीत आलो, लग्नात आलो, तर गावाच्या लोकांची मागणीच असायची की आमचा पूल कधी होईल. आणि खरं म्हणजे या पुलाच्या रे गोट्या किती लोकांना कित्येक मारल्या. हा पूल पूल हा विषय आणि खरं खरंच आस्पतीचा विषय होता की या गावाला बाहेर जायला रस्ताच नव्हता. जर एखादं संतोष भाऊ एखादं इथं गावात जर आजारी पडलं तर कधी कधी अशी परिस्थिती झाली की त्याला बाजीवर पलीकडे न्यावं लागलं. म्हणजे या गावाची चीड होती या बाबतीत ही गोष्ट खरीच आहे, कारण या गावाला त्या पुलाची गरज होती. आणि आत्ता संतोष भाऊ, दादा आणि नारायण कुचे साहेब यांनी या पुलाचं काम मार्गी लागलं. या भागाचा प्रतिनिधी म्हणून मी यांचं आभार व्यक्त करतो की पूल हा विषय त्यांनी त्यांच्याशिवाय होणारच नव्हता आणि त्यांनी तो आपल्यासाठी मंजूर करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो. विशेषतः करून आपल्या गावाच्या मागण्याच्या बाबतीत दुसरं आपल्या गावाचं चिल्लर कामं तर नेहमी इतर वेळेस होतच होते, पण ह्या पुलाची मागणी तुम्ही मंजूर केली आणि तो मूल आज प्रत्यक्षात उतरला, याच्याबद्दल खरोखरच पुन्हा लाख लाख धन्यवाद. आता मला प्रस्तावित करायला सांगितलं, आता भाऊ पुलाची तर समस्या आमची मिटली, पण अजून एक काम आमच्या गावाला असं आहे की आम्हाला हसनाबाद आणि इकडे जोडण्यासाठी एक रस्ता पाहिजे. अजून रजाळा रजाळाकडे जाणारा जो रस्ता आहे तो जर रस्ता आम्हाला करून दिला तर आम्ही कनेक्ट होऊ औरंगाबादशी आणि इकडे भोकरदनशी. आता पुलाचा तर प्रश्न मार्गी लागला, तुम्ही म्हणाला आम्हाला दहा कोटी दिले, आता किती पाहिजे, पण खरोखर गेल्या पंचवीस वर्षाच्या नंतर आता आमचा पुलाचा मार्ग मार्गी लागला आणि आता ह्या रस्त्याचंही काम तुम्ही मार्गी लावा. आता बाकीचं चिल्लर जे काम आहे, आता आपल्या गावाचे सरपंच वेळोवेळी त्या मागण्या करतीलच. सरपंचाच्या दृष्टीच्या माध्यमातून या गावाला तुम्हाला आता पुढच्या वेळेस जे काम आहे ते होतीलच. आता तुम्ही जसं नारायण कुचे साहेबाच्या मागच्या निवडणुकीत एकत्र आला होतात, तसंच आता त्यांनी एवढा मोठा पूल दिला तर यावेळेस एकत्र यावं ही आमची इच्छा आहे.
भाऊ, या गावातून निवडणुकीच्या संदर्भात जर म्हणलं तर मला या गावानं कधी मायनस केलं नाही, म्हणजे त्या गा या गावाचे पंचवीस वर्षापासूनचे उपकार माझ्यावर आहेत, मला त्याबद्दल त्यांचं काही बोलायचं नाही. कारण इतर वेळेस सुद्धा मला या गावाच्या, मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून दोनदा या गावाचं प्रतिनिधित्व दिलं, मला गावानं या भरभरून मतदान केलं, त्या गावा त्याबद्दलही मला गावाचे धन्यवाद द्यायचे. बाकी विषय असा आहे की आत्ता निवडणूक आत्ता हा पूल मंजूर करून दादानं आपल्याला दिला, पण आपल्या भागानं यावेळेस चूक केली. तुम्ही म्हणाल की दादा आपल्या भागातल्याच मतानं पराभव झाला का? तसं नाही, हा आपल्याच भागाच्या मतानं दादाचा पराभव झाला. दादा आणि भाऊ बोलणार नाही, कारण राजकारणामध्ये त्यांचा एक पराभव झाला म्हणून ते नाराज नाहीत. त्यांच्या पुढे आम्ही विषय मांडला की दादा तुमचा पराभव झाला तर त्याचा रोष कोणावर काढू नका, कारण निवडणुकीत गेली पस्तीस वर्ष या लोकांनी मला मदत केली, या लोकांनी आतापर्यंत मला निवडून दिलं. एखाद्या निवडणुकीत कमी जास्त जर झालं असेल तरी त्याचा राग मानू नका, परत लोकांचे काम करा. म्हणून आता दादाचा पराभव झालेला असताना सुद्धा या पुलाचं उद्घाटन, खरं म्हणजे आता या पुलासाठी आता या आठ दिवसापूर्वीच पंधरा दिवसापूर्वीच पैसे टाकलेत, म्हणजे दादाच्या पराभवाच्या नंतर सुद्धा दादाने पैसे टाकायला लावले. म्हणजे दादाचं किती प्रेम या भागावर आहे यातून हे निदर्शनास येतं. मी बोलता बोलता तुम्हाला असं म्हणलं की आपण बदनापूर विधानसभा मतदारसंघानं दोन हजार एकोणीसला बासष्ट हजाराची लीड दिली होती आणि भोकरदन तालुक्यानं बासष्ट हजार मताची लीड दिली होती. या दोन्ही तालुक्यातल्या यानं जर का तीस तीस हजार मतही दिले असते चेअरमन, तर दादांचा पराभव झाला नसता. आता तुम्हाला खासदार कुठे? खासदार औरंगाबादचा आहे. आणि आता कुचे साहेब म्हणले की दुसरा खासदार आहे परभणीला, जालन्याला खासदार कुठे? म्हणजे तुम्ही तुमच्या माणसाचा पराभव केलाय. चांगला विचार करा. तुम्हाला कोणाला आम्हाला काही आमदार खासदार व्हायचं नाहीये, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर का एखादा माणूस पुढे जात असन, एखाद्या भागाचा नेतृत्व करत असन, त्या भागाचा विकास करत असन, तर ते लोक पक्ष पाहत नाही, त्या नेतृत्वाला पुढे घेऊन जाण्याचं काम करतात. तसं आपल्या भागाचं आदरणीय दादा पस्तीस वर्षापासून काम करत होते आणि या भागाचा जो विकास दादांनी केला, या भागामध्ये जे आतला आपण सगळेजण आनंदात राहतोय, सगळे सर्वांना जो आता ज्या योजना आपल्या भागामध्ये राबवल्या गेल्या त्या आदरणीय दादांनी राबवल्या. कधी येणार आहे कल्याण काळे? हा मग भोकरदनचं आपलं काही सुखदुःख असलं, आपलं काही काम असलं तर आपण भोकरदनला जाऊन दादा आणि भाऊंना सांगू शकतो ना.
विचार करा, भावनेच्या आरी जाऊन मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर आला. मराठा आरक्षणाला दादांचा पाठिंबा होता. त्या आंदोलनात आम्हाला बैठक घेऊन दादाने जायचं सांगितलं, कारण मराठ्यांचा विषय आहे, मराठ्यांना आंदोलन, मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे होतं असं असं भाऊने आणि दादाने आम्हाला सांगितलं. आम्ही सगळे त्या आंदोलनात सहभागी झालो. आणि भाऊने सुद्धा विधानसभेत नारायण कुचे साहेबांनी नाही, भाऊने सुद्धा मराठा आरक्षणाच्या बद्दल आरक्षण मिळालं पाहिजे हा मुद्दा लावून धरला. आता निवडून आला तो काँग्रेसचा, काँग्रेसचाच काँग्रेसचं हे पाप आहे, शरद पवारांचं पाप आहे की त्यांनी मराठ्याला दोन हजार एकोणीसशे चौऱ्याण्णवलाच आरक्षण द्यायला पाहिजे होतं, ते दिलं नाही. आणि आज तेच लोक पुढून मराठा आरक्षणाचा दांगोडा करतायत, कांगवाय करतायत, खोटं बोलतायत. ते त्यांना मतं घ्यायची आहे, तुम्हाला आरक्षण बी द्यायचं नाहीये. म्हणून शांत मनानं विचार करावा, राजकारण आणि आरक्षण बाजूला करा. म्हणून यावेळेस मी वालसावासियांना अशी विनंती करणार आहे, झालं आता दादांचा पराभव झाला, या भागाचं प्रचंड असं नुकसान झालंय, आपला भाग पंचवीस वर्ष मागं पडलाय. मला बोलता बोलता दादा एकदा असं म्हटले होते, या भागाच्या विकासासाठी मी गोदावरीतलं पाणी गिरजेच्या याच्यात आणून टाक टाकायचा विचार दादाचा, ते कोणाला बोलू नका म्हणले होते. दादानी हा विषय मांडला होता आमदार साहेब की गोदावरीचं पाणी चौक्याच्या खांडीत जर मी आणलं तर चौक्याच्या खांडीतून ते गिरजात येईन, मी त्यांचे सर्व केटीवर नेहमी भरेल ठेवीन. पण आता तो कल्पनेतला विषय झालाय. म्हणून सगळ्या लोकांना मी विनंती करणार आहे आता की आत्ता तरी विचार करा. तो जर का आपल्याला याचं हे करायचं असेल तर आपल्याला आता दादा आणि नारायण कुचे साहेब या विधानसभेत जर निवडून आलेच पाहिजे. आणि जर का भाऊ यावेळेस या विधानसभेत जर निवडून आले तर यावेळेस ते मंत्री होणार आहेत. म्हणून आपल्याला नारायण कुचे साहेबांच्या आणि दादांच्या पाठीमागे उभं राहायचं.
त्यावरील निवडणुकीच दिवस शहाणे साहेब कोणी राहिलं मोरे साहेब तर समजून घ्या. खापरखेड्याचे सरपंच पदारे साहेब हे बरेच सर्व व्यासपीठावरील मान्यवर. खरं म्हणजे बापूंनी सविस्तर सांगितलंय. बजेटच्या पूर्वी दानवे साहेबाचा फोन आला दादाचा की नारायण, पूर्णा नदीवरचा पूल आपल्याला करायचा आहे. तुला वाटत असन मी ह्या निवडणुकीत प्रभाव झाला, पण गेल्या चाळीस वर्षापासून ही भोकरदन तालुक्याची मंडळी माझ्यावर प्रेम करते, त्याच्यामुळे आपल्याला हा पूल करणं गरजेचं आहे. मी आणि संतोष भाऊ बसेल होतो. आम्ही पहिले व्यवस्थित जमाजमी केली, पण आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री सांगले की आम्हाला लाडकी बैल आणायची. म्हणलं आम्ही एम पीला गेलो तेव्हा म्हणलो की मुख्यमंत्री लाडली बहीण आणा योजना. ते म्हणले तुमचं बजेट कमी करणार आहे. आमच्या सगळ्या आमदाराचे साठ साठ कोटी रुपये कमी केले आणि पंधरा कोटी रुपये आम्हाला दिले. आता पंधरा कोटी रुपये दिले, त्याच्यात ते बजेटमध्ये पूल गेलं उडून. हे विलासरावचे सगळ्याचे फोनवर फोन, काय झालं? सरपंच मुंबईला बी आले, काय झालं? मी म्हणलं, अंबादास भाऊ म्हणलं दम धरा, दादाचा आदेश आहे, बापूंनी जसं सांगितलंय, मी जरी निवडणूक पडलो असेल, या लोकांनी गेल्या चाळीस वर्षात मला आशीर्वाद दिला, पण तुम्ही दोघंही आमदार आहे आणि पूर्णा नदीवरचा पूल कोण्याही परिस्थितीत झाला पाहिजे, ही तुंदाट रावसाहेब दानवे पाटीलांनी बांधली म्हणून हा पूल मंजूर झाला. मला सांगितलंय, मी म्हणलं थांबा, पाच दिवस पी एल बसून ठेवलं मुंबईला, निवडणुकीच दिवस आहे, बापू म्हणले तसे मंजूर नाही आहे, नारळ फोडलं, निवडणुकीच दिवस आहे, तस काही चिंता करू नका, मंजूर आहे, लेटर टाकलंय, कोणाच्या भूल थापाला बळी पडू नका, लोकसभेला पडले तुम्ही. काय म्हणले काँग्रेस आघाडी सरकार या देशाच्या मध्ये चारशे खासदार आले तर संविधान बदलणार. आता मी एस सीचा आमदार आहे, मला कळतंय, पण खोटं बोल पण रेटून बोल, तसं विरोधी वाले म्हणते. आणि आपण गेलो, आपलं पाहिलंच नाही, आपलं जवळचे का लांबचे काही नाही पाहिलं. आणि काही ते वाटलं थटाथट साडेआठ आठ हजार रुपये येणार आहे. कोण कोणाच्या खात्यावर आले पण सांगा साडेआठ आठ हजार. काँग्रेसवाल्यांनी सांगितलं होतं जर खासदार जर काँग्रेसचा झाला तर थटाथट साडेआठ आठ हजार रुपये देणार. आले माझ्या हातावर जरा लतीपूरवालेचे आले मला वाटतं तांदे, ते मामा आहे येतं बोलत मग तू शिंदारे वाजे बोले थटाथट साडेआठ आठ हजार आहे बोले. अरे लोक लक्षात ठेवा, आपण जरा विश्वास, अरे आपलं असतं आपलं. मी मला सांगा, दादाच्या दारात जेवढ्या जोरात कंडक्टर बोलते तेवढे दुसऱ्या दारात जाऊन बोला बरं. आता झाला ना खासदार. आणि मी कल्याण थाळेला दहा वर्ष प-, पहिले ओळखीत होतो, नगरसेवक असताना ते आमदार होते, मी नगरसेवक. त्यांचा धंदा आहे काँग्रेसवाल्याला, खोटं बोल पण रेटून बोल.
आणि हे काम तात्काळ चालू होऊन लवकरात लवकर हे पूल आपल्या सेवेमध्ये येईल असा विश्वासही गावकरी बांधवांना मी आज या ठिकाणी देऊ इच्छितो. याचबरोबर कुचे साहेबांनी आम्ही कोपर्ड्याहून उद्घाटन करून आलो. कोपर्डा फाटा ते कोपर्डा, कोपर्डा ते बेलोरा, बेलोरा ते वालसा मार्गे डावरगाव ते फाटा या सहा कोटी तेवीस लाख रुपये किमतीच्या रस्त्याचंही उद्घाटन झाल्याचं मी आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी घोषित करतो. अशा विविध विकास कामांच्या माध्यमातून बांधवांनो आज आम्ही दोघंही आमदार या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर कुचे साहेबांनी सांगितली ती गोष्ट खरी आहे. आत्ताच अर्थसंकल्प पार पडला. आम्ही अधिवेशनातून एक पंधरा दिवसांपूर्वीच त्या ठिकाणी अधिवेशन संपून आलो आणि त्या अधिवेशनाच्या अर्थसंकल्पामध्ये सगळ्या आमदारांना सांगितलं होतं की तुमच्या मतदारसंघातले कामं सुचवा आणि निधीचा आकडा मोठा दिला होता. परंतु जसं ते म्हटले की लाडक्या बहिणीला महिन्याला दीड हजार रुपये द्यायचं ठरलं आणि आम्हाला जे रस्त्यासाठी अनुदान आपलं रस्त्यासाठीचा निधी जो ठरला होता की प्रत्येक आमदाराला पंच्याहत्तर कोटी रुपये द्यायचा, तो कमी झाला. आणि तो कमी झाल्यामुळं कुचे साहेबांनी जे कामं सुचवले होते त्याच्यामध्ये आता त्या खात्याने पीडब्ल्यू डी खात्याने त्यांच्या पद्धतीने कोणते जे घ्यायचे असलेल्या रकमेत ते देऊन टाकले आणि त्यात हा पूल वगळला गेला. मी कुचे साहेबांना त्या ठिकाणी आमच्या दोघांची चर्चा झाली, म्हटलं आता काही करा पण पूल आपल्याला आत्ताच्या या पंधरा कोटीत घ्यावंच लागेल, त्यासाठीची हालचाल चालू करावं लागेल. आता गंमत अशी आहे, गावं होते दोनशे बापू, एकूण दोनशे गावं, निधी पंधरा कोटी आणि त्याच्यातला साडेदहा कोटी रुपये आता वालशाला दिलेला आहे. आता कुचे साहेब पुलापासूनच पाहू लागले, त्यांना गुदगुद्या होऊ लागल्या पुलाच्या पलीकडून. वा वा वा, लोक जमले, महिला जमल्या, माणसं जमले, पोरं जमले, जे मराठा आरक्षणाचे घोषणा देत होते तेही उपस्थित दिसू लागले. त्याच्या हाताने पाणी टाकलं यांनी दगडावर. कुठं येतो याचं काय नाव येतं? म्हटलं याच्यावर जाऊ नका, हे सगळ्यालाच उपस्थित राहते, कोणी येऊ द्या, उद्या कल्याण काळे आला.
तरी हीच गर्दी, चंद्रकांत दानवे आला तरी हीच गर्दी. आणि ते काळू बाळू जे दोन तुमचे कोण, तो सांबरे आणि बबलू चौधरी, तो तर काय बिस्किट खाऊन बोलतो का गोळ्या खाऊन बोलतो काय नाही, गोलमोल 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 ते बब-, बबलू चौधरी. पण एक लक्षात घ्या, मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, जो दादानी माणूस निवडलेला आहे कुचे साहेबांच्या रूपाने, एवढं अंगावर घेणारा माणूस हा तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी भेटला नाही किंवा भेटणारही नाही. कारण भाऊसाहेब इथं होता आत्ता त्यांचा पी ए कुठतरी उभा, पाच दिवस खरंच मी, मी त्याच्या संपर्कात होतो. कुचे साहेबांनी त्याला पाठवलं, मी स्वतः संपर्कात होतो की हा रस्ता घ्यायचाच घ्यायचा. एकदा आमच्या अर्थसंकल्पात एका पुस्तकात लिहून आलं की हे हे कामं तुमचे मंजूर, त्या पुस्तकातलं खोडून काम बदलता येत नाही. पण बांधकाम मंत्र्याला दादाला फोन लावून दिला, ते स्वतः भेटले, त्याच्या पत्र घेतलं, बदल करायचं, ते सेक्रेटरीकडे फाईल गेली, त्या सेक्रेटरीने तीन दिवस लावले, अजित दादाकडे गेली वित्त विभागाला. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी हा एकमेव बदल झाला. मी तुम्हाला सांगतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या मतदारसंघापैकी एकमेव बदल झाला की हे काम काढून मला ते टाकायचं, असा जो बदल असतो कामाचा, तो बदल करण्यामध्ये ते यशस्वी ठरले. आणि तेव्हा आपल्या गावाच्या पुलाचं नाव त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आलेलं आहे. आता याने किती फायदा होईल अजून मला शंकाच आहे, मी तुम्हाला सांगतो. काही नाही, काही तुम्ही किती खात्र्या द्या, काही करा, काही क्लिअर नाही.